आता जाता काय म्हटलं कुठे, आता नका जाऊ राहू द्या. हे पा बातच आता स्वयंपाक होती, भाजी टाकली की हा जेवण करा आणि मग जा, जाऊन बसता मग भल्ल वाट पाहा लागते बा. भूक लागली आता मला आज.
येतो ना बा मग जेवत जाण तू, तुला भूक लागली तर का मला का घातचार लागतात का तुला? जेवून घेत जाय तू. मी येतो, कुठे जात नाही का बरं? वावरात नाही चाललो होतीचा. अ पाहुणे आले व. अ मीना.
नाही पाहुणे कोण नाही बाई.
अरे ये, कुठे वावरात चालले होते का? नाही नाही, वावरातून आलो मी चक्कर मारून. अं, रात्री पाणी आलं आमच्या इकडे, मस्त पाणी आलं. हो येत आहे का पाहिलं बे, मस्त पाणी पडलं राजू तुमच्या इकडे. आमच्या गावात राजू पाणीच नाही, पाण्याची वाट पाणी चालू आहे, पाणीच नाही आमच्या गावात. आठ दहा दिवस अं, दुबार झाले पाण्याचा ठोक नाही राजू. अहो बाय आलता आमच्या इकडे आं- रात्री, पण काही नाही आलं, आलं आणि गेलं. बाय तुमच्या इकडे मस्त ठोक पडला, पाहिलं नाही बाय आता.
ओ my बाई, मनोर आला. मी म्हणूनच मनोर येते म्हणून राखीचा दिवस मनोर कसा होतील. <laughs> ये मला सकाळपासून उचकाय लागून राहिली. मी म्हणूनच म्हणलं मनोर येते आज, पण म्हटलं काय माहित बाबा आज येतं कसं काय येतं.
नाही हो बाई, मग ज्याच्या त्या दिवशी आलं की बरं वाटते. <laughs> मग सकाळी येऊन काही मजा नाही राहत त्याच्यात. हा <laughs> राखीच्या दिवशी गेलेलं मजा राहते जशी. घे, कुठे गेली पिंकी? आजी शाळेत गेली, सुट्टी नाही का तिले?
नाही नाही सुट्टी आहे, अंदर आहे, बाबूले वागून राहिली. ये.
ठीक आहे, बिस्किट आणलेले राहिले, म्हटलं काय न्याव काय न्याव, फळ काही खास नव्हती आज. मी बिस्किटच आणली अलग अलग. अं, ते मामाजीसाठी खाऱ्या बिस्किटाचं आणलं, <laughs> ते देत होते त्याच्यासाठी आणला स्पेशल पुळा तो, लेकरासाठी दुसरा आहे, मामाजीसाठी दुसरा आहे. मामाजीला देत होतो खाऱ्या बिस्किटाचा पुळा.
हो <laughs> बरं बाबा देतो. हो मामाजीने अंग टाकलं रे सध्याच. हे बाय सध्याच जेवण झालं त्याचं अन अंग टाकलं.
बापा रे, झाले का लगेच जेवण?
नाही बाकीचे जे राहिले ते मामाजीले अं, काल की नाही तापच आलती, त्याच्यानं तिला दवाखान्यात नेलं तर मग ते अं, गोळ्या दिल्या. मग सकाळून लवकर गोळ्या घ्यायच्या होत्या तर मग त्याला जेवायला दिलं. अन बाकीचे जे राहिले जेवण, मसाल्याची भाजीच करून राहिली मास, मसाल्याची भाजी राहिली. मामाजीसाठी उलशी पालकाची भाजी केली. मग आता तापीत काय तेली मसाला द्या <laughs> म्हणून त्याला जेवायला दिलं आणि आता ते जेवलं आणि अंग टाकले. ये बरं आला, बिस्किट बरे आणले रे त्याले. तापीनं तोंडाला चवच नाही त्याच्या.
अरे बाबा तापीची साथच आहे आमच्या गावात, साथ चालू आहे बा तापीची. सांग मामाजीला बरं नाही का? अरे काय नाही, ताप चालूच राहते ते आता. अं, ये हात पाय धुई. काय म्हणतो घरी बाकी मजेत आहे समदे? हो <laughs> मजेत.
ये रे बाबू मनोहर, म्या म्हणलंच माले, म्हणलं पाय मनोहर इथेच म्हटलं मला उचकायला लागून राहिल्या.
नाही हो बाई, म्या म्हटलं राखीचा दिवस आहे, तू वाट पाहिशील मग म्हणलं याव. पण मला बाय तू लवकर आवर हा, मला लवकर जायचं आहे.
अरे बापा घरात तर चाल, आलाय नाही तर जायचं हाय. हो हे बाय जेव, मी राखी बांधतो आणि जाय का परी मजुरी गिजुरी हाय का?
मजुरीची काय मान आहे आता, मजुऱ्या चालूच आहेत. <laughs> आता कामाधंद्याचे दिवस आहेत बाई.
हो रे बाबू ये. पिंकी निजला का तो? अम्मा जाय की जाय का? अं, मामाला पाय धाल बांधले बरं, मामा आले. मामा मनोहर आला.
दादा सोफ्यावर बसला नाही का? काही नाही होत, बस सोफ्यावर बसता येत नाही का त्या याच्यावर? अहो आसन टाक ना, आसन टाक ना.
नाही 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 मस्त आहे, या स्टुलावर बसतो मी, असं नाही टाका लागत. मग काय स्टुलावर बसणं काय आणि ते लव आहे टिक्का, काही नाही बसता येते, बरोबर बसता येते.
<laughs> काय करा माय. बर बस बाबा, आजकाल तुमचं नवीन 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 फॅशन. पहिले पाट टाका लागे माय बाय, आसन टाका लागे, आता आसन नाही पाहिजे. स्टुलावर मग सोफ्यावर मग खुर्चीवर बसता बसतात बापा खुर्चीवर का नाही म्हणता? <laughs>
काय करू बा, काय योगाला दोन्ही बहिणी हजर, नाही तर मला जायला लागलं असतं. काय बहिणीनं मला किती हम्म, काम अं, सोपं करून टाकलं. हा बहिणी चालल्या राखी बांधायले, नाही तर मला जायला लागलं असतं.
मग हा आता करणार निमित्त ते हात कार्यक्रमाच्या नव्हती, नाही तर जाच लागलं असतं तुले. <laughs>
हा काय करायचं काय कर, राखी बांधते राखी. हा काय ना तुझी मम्मी कशी मामाले राखी बांधते, बाई बांधते का दादाले? हा बाई मोहिनी बाईच्या हातून ये बाबूले बांधून घे राखी, मग तो तिथे हात लावायला लाव आणि तू बांध.
हो हो मग काय तर. हो आता येईना त्याला राजकुमारले बांधल्या की बाईच्या हातून घ्यास लागते. मग काय तर, मग काय तर बाय बाई राखी बांधून घ्यास लागते. तिले काय हात लावला की झालं. मग राखी बांधते मोहिनी. हो दे ना पहिले यायचं बांधा पोरी हो तुम्ही, मग मला नाताईले बांधायला लावतो. हो ना बाई चकू, दादाला राखी बांधते ना मा? हा दादाला राखी बांधते बाई. <laughs> तिला वाटते काय करून राहिली. अरे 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 बाई बाई मम्मी मामाला राखी बांधते ना राखी दाखव रे दाखव रे बाई दाखव. हे कशी बांधते, काय कशी बांधते राखी बांधते. काय माहिती तिला वाटू राहिलो काय करते माय बाई. तो मामाला कोण काय करते माय बाई? आ काय तिचं कसं जीव तुटून राहिला, तिला वाटते काय करतात मा मामाले. माय बाई एवढा जीव तुटते का मामासाठी? मग तिला माहित नाही का जीवनात मामाचं किती काम आहे ते? हा <laughs> म्हणून मामासाठी जीव तुटते तिचा. पाय रे दादा
<laughs> ये बाई ये ये माझ्याजवळ ये. हे बाय काही नाही, आई राखी बांधते. ये पेढा खात काय पेढा? हो पेढा नाही का?
साखर ठेवला ना माझ्या वाटीत.
काय आई मला लक्ष नाही लेक. मग मी गेलो तो का हो पोरी हो तुम्ही सांगितलं नाही मला की पेढा आण म्हणून, माझ्या ध्यानातही नाही लेक.
अरे काही नाही दादा, आम्ही घरीच करून राहिलो, पण ते काही झाला नाही करणं. नाही तर घरीच करून राहिलो पेढा, तसे घरी करत असतो आम्ही पेढा, पण ते आज झालाच नाही खरं तर करणं, म्हणून सांगितला नाही. जाऊ दे साखर आहे ना.
गावातल्या दुकानात भेटेन का?
काही साजरा नाही राहत गावातल्या दुकानातला. राहू द्या, आणला की लेकरं खातील, लेकरायला सैन नाही होईन माय असं तसं. राहू द्या, नाही आणलेला पुरला. लेकरायला दिसला की लेकरं राहणार नाही, खातीनच. आणि मग ते त्याला सहन नाही होणार. राहू द्या मग तिकून मग गेला काही राजकुमार की चांगला याचा आणजर बापा चांगला दुकानचा. काही नाही आणला काय <laughs> साखर नाही भागते काय रे दादा? बहीण भावाचा प्रेमाचा गोडवाच पाहिजे. तर साखर आहे का गुळ आहे का पेढा आहे त्याचं काय महत्वाचं आहे? <laughs> घे रश्मी बांध. हो द्या ना.
<laughs>
आई ते त्यांना गिफ्ट द्या ते मग दिले मी आता होते.
काय रे दादा, काय काही आणलं, काय आणलं तू? आई हो सांग, ती ठेवलं आहे ना, काय तेच ठेवलं ती मी.
<laughs> ठीक आहे, लाईन लाईनीचं आणि मोठं मोठीचं. हा
म्हणजे
<laughs> तू लहान आहेस म्हणून तुला लहान गिफ्ट, मोहिनीबाई मोठी आहे म्हणून तिले मोठं गिफ्ट. बरोबर आहे की नाही बाबा? हो बरोबर आहे, बरोबर आहे. मग
<laughs> नाही दादा, उलट करा, लाईनीले मोठं असते आणि मोठीले लाईन असते. मग
अरे नाही रे बा, मुलं लाईनी सारखी मोठी सारखी, दोघी बहिणी सारख्याच आहेत, गिफ्ट सारखंच आहे. हा <laughs> ते पॅकिंग लहान मोठं झालं असेल ते, नाही तर अंदर सारखंच आहे रे बा. ते त्यानंतर रोज घेतले बाई डबे दुकानातले काढले आणि त्याच्यात पॅक केलं त्यानं ते. मी नाही म्हणलं तर पहिले, मग अजून म्हणे पॅकिंग पाहिजे का करून, मग दे फुकट आहे तर मग घेतलं करून. <laughs>
काय आहे रे दादा? काय करा बाई रश्मीचं ते गिफ्टचीच पडते तिले.
ते गळ्यातले हार आणले बाई म्या शेट, ते एकीचा आहे गुलाबी रंगाचा आणि एकीचा आहे निळ्या रंगाचा, त्यातले खळे फक्त न्यारे न्यारे आहेत. आता कोणत्या याच्यात कोणता आहे आणि कोणत्या याच्यात कोणता आहे ते पा, आणि तुमच्या साडीवर जो होईल तो घ्या. जो गुलाबी रंगाचा आहे एक निळ्या रंगाचे खळे आहेत ते तशी मस्त कोणते म्हणे बा, तो नावही सांगे कोणते कोणते खळे आहेत म्हणे, ते स्टोन स्टोन म्हणे बा तो. ती घेतली बाई. मग म्हटलं काय नाव, मग म्हटलं चला हेच घ्या. ते आई म्हणे तुला साडी चालत नाही, मग मी आणलं एकीले साडी आणि एकीले हे, त्याच्यापेक्षा दोघीले हेच घ्यावं म्हटलं गड्या.
बरं केलं. हो <laughs>
ठीक आहे मोहिनी बाई, ठीक आहे तुला काय झालं त्याच्यात ते कोणता कोणाला आवडते तो घ्या तुम्ही, अदला बदल करसान तर अदला बदल करा, आपलं काही गोर नाही. ती नेकलेस आहेत ना.
हो ना दादा, <laughs> thank you. काय तर दरवेळेस काही ना काही द्यास लागते का पण? माय बाई द्या लागते का म्हणजे द्यास लागते, तेवढं का बहिणीचा अधिकार नसते काय? द्यास लागते आणि दिलं नाही तर ब- जबरदस्तीने घेत जा. मग तेवढा तुमचा ठेव आहेच भावाजवळ, मग काय आहे का? <laughs>
बांधा रे बांधा, मनात आले बांधा बरं राखी, पाहून राहिले लेकरू टुकू टुकू बांधा, हिच्या याच्या हातात बांध बाई आता, बाईली बांध.
हो बांध, त्याच्या हातात बांध, बाईच्या हातात बांध, मग बाईच्या हातून लागे बाबूच्या हातात बांध. चला मग बरोबर आटपा, तिकडे मावशीचा स्वयंपाकही झाला. झाला का बाई स्वयंपाक? हो झालाच, बस भजेच काढून राहील ती, पण आणलं झालं का नाही पोरीचं पाहून या. झाले का राख्या बांधणं? <laughs> चला मग मी भजे काढतो, या गरम गरम जेवा सगळेजण.
मम्मी मला बांधवते तिला पहिले, हे कधी तुम्हाला बांधतो पहिले.
हो बांधते ते, तुला पण बांधते. काय बरं किती वर्ष झाले दादा आज तू अं, जराच राखीले हा, नाही तर पोस्टरच पाठवा लागते अन काय. हं, येत जाणार आहे दरवर्षी. मी तिकडेच येते, तू येतच नाही.
आता तू येतो तिकडे त्याच्या ना मग जाऊ दे, तुझ्यात जाय. अं, तुला काय बा, हा मोठं काम आहे, बस कोण गाडीवर बसला ते रिझर्वेशन केला ते मुलं लय होते. हं, तिला आता बापच कोणता ढंगाचा बोलते, कुठे यायला पुरते, तुझ्यात जाय बाई तिकडे. आता बाप घरी नाही म्हणून मी आलो तरी.
हम्म जाऊ दे, लेकराच्या समोर काही म्हणत नका जाऊ. हे लेकरं सांगून देतात बरं सगळं, जसं तसं सांगतात बापाले. <laughs> दे राखी बांधू दे बरं पहिले मला माझ्या सण सोन्यासारख्या भावाले.
सोन्यासारख्या भावाले सोन्यानं ओवाळ. हा <laughs> काय बहीण भावाचं प्रेम आहे.
बहीण कोण सोन्यासारखी ओवाळीन? बहीण तर वाढतेच सोन्यासारखी, मग भावानं बी सोन्यासारखं बहीणच्या ताटात ओवाळणी टाका. आहे का दहा रुपये ओवाळणी टाकेले बहीणले?
आई थांब, असू दे ना, राहू दे दादा, काही नाही पाहिजे, राहू दे, मी आहे देतो तुझा भेट टाकू आरती. काही नसते, सगून नसते तो, काही नाही द्यायला लागत. भरपूर सगळंच आहे माझ्याकडे, कशाने काही उगाच काहीच नाही पाहिजे मला. माझा भाऊ आहे ना एवढा अनमोल, मग कशाला काही पाहिजे. <laughs> हा मी मात्र तुला सोन्याने तो वाढीन बरं. <laughs>
मग बा एवढी पैशावाली बहीण आहे, एखादा सोन्याचा चेन घेईन गोप गिफ्ट काही घ्यायला पाहिजे तुझ्या मले, सोन्याचं ब्रासलेट. वा वा बाईले काय काय हे एका दिवशी घेते बाई तर. <laughs> घेऊ नको पण काही काम नाही. अन काय मग त्याच्या लग्नात घेजो.
ओवाळू द्या तिले पहिले. बांधो बाई राखी बांध, ते पोरगी वाट पाहून राहिली, मग ते बी बांधते मग त्याले.
दे ना ग मम्मी, दीदीला बांधू दे ना मला. ये ग बाई देतो, ये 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 मला बांध राखी.
आणि यांच्याच तर झालं नाही अजून, मला पण बांधायचं आहे ना, न्यू न्यू फ्रॉक घातलाय ना मी. हो ना ग, ये बांध. ते पहिले गिफ्ट आण बरं तिथला, मामासाठी गिफ्ट आणलं मी ते. हे घे मम्मी, उचलत पण नाही. काय आहे ग मम्मी त्याच्यात एवढं सारं? तू मामासाठी आणलं तर मग माझ्या- मला पण दादूसाठी आणायला पाहिजे होतं का? मी तर आणलं नाही, दादूनेच माझ्यासाठी चॉकलेट आणलं.
बाई उलटी गंगा वाहू नको, भाऊच देत असते बहीणले. अति सारी उलटीच गंगा वाहून राहिली, ठोम्यासारखा बसला, दहा रुपये खिशात नसतील बहीणच्या ताटात टाकेले. आणि पद्मा तुला काय आलं त्याला गिफ्ट आणावं लागते? तो देईन ना तुला काही, पण तूच देतो त्याला निरा.
थांब ना बा, मॅडच बाई आहे. त्याची काय काय जुना काळ आहे का? <laughs> नाही नाही निघते. आता काय का बहीण काय गरीब आहे का त्याची? मोठं लोक आहे त्याची बहीण. <laughs> काय बापा लस भारी बदक बॉक्स आहे.
काही नाही बाबा, सगळंच आहे त्याच्यासाठी, परफ्यूम, त्याला घड्याळ घेतला, बेल्ट, सगळंच आहे दादा ह्याच्यात. एक ड्रेस पण आहे, पूर्ण सेटच आहे.
हा ते त्याच्या ऑर्डर केलं ते आलं का मग?
नाही ते काही आलं नाही, मी बाहेर जाऊनच आणलं. बघ तुला आवडते का तर.
हटले का मला कधी राखी बांधतात काय मी? ते तू ये बाई इकडून मला बांध, यांचं स्वत नाही.
तू बी टाक ना काही दहा रुपये पाच रुपये नसतील तर मला सांग, मी देतो. का अर्धे ताट सुन ठेवतो का तिचं? तिच्या जोडून घेतो अजून काय बाई असं तर आपलं पाहिलं नाही बाप जन्मात. भाऊ बहिणले देत असते का बहीणच भावाला देते? राणी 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 रा उलटच सारखं काहीच नाही.
थांब ना ग मम्मी, जाऊ दे, त्याला नोकरी लागली की तो पण देईन मग मला.
हो बाई, मग आई तर लयच मला हलकटच पाहिजे. मी का हलकट आहो का?